अराईज इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मोठ्या उत्साहात ध्वजारोहण करण्यात आलं.
होटगी रोड विमानतळासमोरील हत्तुरे नगर इथल्या अराईज इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त जम्मू काश्मीर इथल्या कारगिल जिल्ह्याच्या सीमेवर भारतीय सैन्य दलात कार्यरत असणारे मराठा लाईट इन्फंट्री रेजिमेंटचे सुभेदार भुताळी घोडके यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. याप्रसंगी निवृत्त पोलीस अधिकारी शिवलिंग थंबद, संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विजयकुमार हत्तुरे, शिवाजी वर्क्सचे निवृत्त कामगार कुमार कांबळे, मुख्याध्यापिका ॲडव्होकेट अश्विनी कांबळे, आर पी आयचे नेते प्रशांत रेटरे, नागेश हत्तुरे, लक्ष्मण किणीकर आदींची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी मान्यवरांचं स्वागत संस्थेचे संस्थापक विजयकुमार हत्तुरे यांनी केलं. दरम्यान प्रत्येक घरात एक सैनिक निर्माण झाला पाहिजे. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे हर घर सैनिक, अग्निवीर हे उपक्रम राबवत आहेत. हा अत्यंत चांगला निर्णय असून यामुळं भारताचं उज्ज्वल भविष्य निर्माण होणार आहे, असं प्रतिपादन सुभेदार घोडके यांनी यावेळी बोलताना केलं.
आर्मीमध्ये मागच्या चोवीस वर्षापासून सेवे सेवा करतोय. तर मग सगळ्यांना माझा हे विनंती आहे की हर घर सैनिक होना चाहिए. ते म्हणतात की हर घर सैनिक. मोदी हे जे प्लॅनिंग काढलेलं आहे की अग्निवीर, अग्निवीर हे बिलकुल म्हणजे अ, नुकसान नाही आहे. तर मी सैनिक हे परिवार, तर प्रत्येकांच्या घरी डिसिप्लिन असतो आणि वर्तणूक असते. मुलं शाळेला जातात आणि घरी येऊन शिस्तबद्ध राहतात. पण जे सैनिक जे आहे, सैनिक परिवार आणि सैनिक जीवन हे अतिशय चौदा वर्षापेक्षा जो रामनं वनवास केलेला आहे त्याच्यापेक्षा मी तर म्हणतोय की शंभर पटीनं जास्त कष्ट आहे, पण त्याला शान पण आहे.
यावेळी शिवलिंग थंबद यांनीही आपले विचार व्यक्त केले. कार्यक्रमाला गंगाधर कांबळे, गणेश धोकटे, रुद्रप्पा कांबळे, ओंकार हत्तुरे, योगीनाथ इंडे, संदेश हत्तुरे, सिद्धार्थ हत्तुरे, मंगल देशमुख, नंदा शिंदे, शशिकला कोरे, कस्तुरी मायनाळे, नागेश पडनुरे, महेश जमगी, कलीम काझी, हुसेन सय्यद यांच्यासह विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सूत्रसंचालन मुख्याध्यापिका ॲडव्होकेट अश्विनी कांबळे यांनी केलं, तर आभार गणेश धोकटे यांनी मानले.